नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी आवक आलेली दहा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही पाच हजार चारशे पन्नास चारशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली सतरा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली सातशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल.